नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 1600 रुपये कोटीची मदत जाहीर. तर मित्रांनो, यामध्ये काय याच्या नियम व अटी आहे याची सविस्तर माहिती आपण समोर बघणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. महायुती सरकारने 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्याचा निर्णय काही दिवसापूर्वी घेतला होता. त्यानुसार कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी रुपये असे एकूण 4194 कोटी रुपये अर्थसहाय्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले होते. मात्र वित्त विभागाने मंजुरी पुरवणी मागणीच्या 60%च्या मर्यादित म्हणजेच 2516 कोटी रुपये 80 लाख निधी उपलब्ध करून देत त्याच्या वितरणास गेल्याच आठवड्यात परवानगी दिली होती. अपुऱ्या निधीमुळे काही भागात कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना अर्थसहाय्य मिळू शकले नव्हते. याबाबत शेतकऱ्यांनी तसेच लोकप्रतिनिधींनी नाराजी देखील व्यक्त केल्यानंतर वित्त विभागाने आणखी 1600 कोटी रुपये मदतीच्या प्रस्तावनास मंजुरी दिली असून त्यानुसार हा निधी कृषी आयुक्तांना पाठवण्यात आला आहे. याबाबतच शासन निर्णय जारी करण्यात आला आहे, अशी माहिती कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. कापूस व सोयाबीन अनुदान. गत वर्षाच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 1600 कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला असून या मदतीचे तातडीने वितरण करण्याचे आदेश कृषी आयुक्तांना शुक्रवारी म्हणजेच 20 सप्टेंबर रोजी देण्यात आला आहे. तर मित्रांनो, 25 सप्टेंबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात 10,000 रुपये जमा होण्याचे असा अंदाज कृषी खात्याचा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये.